हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार अकरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच भारी ट्विस्ट आलाय. राजेशने लावण्याला कॉल केला की तू लवकरात लवकर येथे, नाहीतर आज रात्री अर्णव आणि ईश्वरीची स्पेशल नाईट होईल आणि अर्णव कायमच्या तुझ्या आयुष्यातून निघून जाईल. लावण्या ही धावत पळत घरी आली आणि अर्णव आणि ईश्वरीच्या बेडरूमचा दरवाजा ती वाजवणार तेवढ्यात आतमधून तिला वेगवेगळे आवाज ऐकू यायला लागले. सर सोडा ना, सर गुदगुल्या होताय, सर असं काय करताय, असं म्हणून ईश्वरी ओरडत असते आणि त्यामुळे लावण्याचा वेगळाच गैरसमज होतो की या दोघांचं आतमध्ये नेमकं चाललंय तरी काय. ती दरवाजा वाजवते, ईश्वरी दरवाजा उघडते, पण अर्णव तिला भेटण्यास नकार देतो. त्यामुळे ईश्वरी सुद्धा लावण्या आणि अर्णवची भेटच होऊ देत नाही, लावण्याला बेडरूममध्येच येऊ देत नाही. त्यामुळे लावण्याची चांगली जिरते. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव बेडवर बसलेला असतो, डोक्याला हात लावतो तेव्हा ईश्वरी त्याला म्हणते, सर असं कसं तुमचं, साधं फुलांची कोणाला ॲलर्जी असते का? फुलांमध्ये कोणाला ॲलर्जी होते का? खरी चूक तर माझीच आहे. अर्णव म्हणतो, हो तुझी चूक आहे, पण त्याला काही बोलताच येत नाही, त्याचा घसा बंद झालेला असतो, त्याची वाचाच फुटत नाही, तो सगळं इशाऱ्याने बोलत असतो. तर ईश्वरी म्हणते, पण थोडीशी चूक तुमची सुद्धा आहे. हे ऐकून अर्णव खूप चिडतो आणि इशारा करतो की माझी काय चूक आहे. तर ईश्वरी म्हणते, फुलांची ॲलर्जी कोणाला असते का? फुलं तर किती चांगले असतात, सुवास देतात, कोमल असतात. अर्णव इशाऱ्याने म्हणतो, मला आहे फुलांची ॲलर्जी, मला त्रास होतोय, मग काय करायचं? ईश्वरी घाबरून म्हणते, हो ठीक आहे ना, तुम्हाला फुलांची ॲलर्जी आहे, पण थांबा मी चेक करते, तुम्हाला अजून काही त्रास होतोय का, ताप वगैरे तर आलेला नाहीये ना, असं म्हणून ती अर्णवच्या डोक्याला हात लावू लागते. तर अर्णव तिचा हात जोरात दूर लोटतो. ईश्वरी म्हणते, सर तुम्ही असंच करता, मी काही केलं तरी तुम्हाला आवडत नाही, तुम्हाला ताप आलाय का ते मी पाहत होते ना. ती पुन्हा एकदा अर्णवच्या माथ्याला हात लावू लागते तर अर्णव तिचा हात दूर करतो आणि स्वतःच ताप आहे की नाही ते चेक करतो आणि ताप नाहीये असं इशारा करतो. ईश्वरी हसू लागते आणि म्हणते, सर मला माहीतच नव्हतं की तुमच्या हातामध्ये थर्मामीटर सुद्धा आहे, तुम्हाला ताप आहे की नाही ते कळतं. अर्णव ईश्वरीवर आणखीनच चिडतो. ईश्वरी त्याची चेष्टा करत असते आणि म्हणते, अर्णव सर मी सगळं तुमच्यासाठी केलं ना, सकाळी तुम्हाला thank you म्हटले पण तुमच्या लक्षात नाही आलं, ऑफिसमध्ये आले तेव्हा तुम्ही ती स्टिकी नोट नाही पाहिली, आता फुलं आणले तर तुम्हाला ही ॲलर्जी झाली, मला तर कळतच नाही तुम्हाला thank you कसं म्हणायचं. अर्णव तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, बाई तू काहीच करू नको माझ्यासाठी. तर ईश्वरी म्हणते, मला काय माहीत होतं तुमच्या नाकावर तो शंभर किलोचा राग कायम असणार आहे आणि त्याचा त्रास मलाच होणार आहे, आणि तुम्ही स्वतः नेहमी एवढी बडबड करत असता पण तुम्हाला एवढं सुद्धा सांगता येत नाही का?
अर्णव इशारा करून म्हणतो, मी कुठे बडबड करतोय, माझी तर वाचाच बसलीये ना. ईश्वरी म्हणते, हो मी तुमची बोलतीच बंद केली आहे ना. अर्णव ईश्वरीला डोळे दाखवतो. ईश्वरी म्हणते, मी नाही केलीये, त्या फुलांमुळे आपोआप बंद झालीये. अर्णव डोक्याला हात लावून बसतो, डोळे बंद करतो. त्याला ईश्वरीच्या बडबडीचा खूप त्रास होत असतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहून हसू लागते. अर्णवला तिचं हसू ऐकू येतं. तो डोळे उघडतो आणि ईश्वरीला हसताना पाहून आणखीन डोळे मोठे करतो. तर ईश्वरी म्हणते, सर तुम्ही खूप क्यूट दिसताय, कॉमेडी दिसताय. अर्णव चांगला चिडतो आणि ईश्वरीला तेथून जायला सांगतो. ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी काहीतरी उपाय पाहते आणि तुमची वाचा, तुमची बोलती परत आणता येते का त्यासाठी प्रयत्न करते. पण अर्णव आणखीनच चिडतो. तर इकडे राजेश लावण्याला कॉल करतो. लावण्या विचारते, काय झालं जीजू, तुम्ही एवढ्या रात्री मला कॉल केलात? तर राजेश सांगतो, तुला त्रास द्यायला नाही कॉल केलाय, तुझा वेल विशर म्हणून तुला कॉल केलाय. कारण आज जर मी तुला कॉल केला नसता ना तर अर्णव कायमचा तुझ्या आयुष्यातून निघून गेला असता, पुन्हा तू त्याला कधीच मिळू शकली नसती. लावण्या विचारते, जीजू नेमकं काय झालंय? तर राजेश सांगतो, तुला स्पेशल नाईटचा अर्थ समजतो ना, आणि आज ईश्वरीने अर्णवबरोबर स्पेशल नाईट साजरी करायचं ठरवलंय. लावण्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती विचारते, हे कसं शक्य आहे? तर राजेश सांगतो, मला विश्वास पटलाय की ईश्वरी आणि अर्णव या दोघांची जोडी नाही जमत, पण अर्णवला मिळवण्यासाठी ईश्वरी काय काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि आज तिने अर्णवला कायमचं मिळवण्यासाठी स्पेशल नाईटचा घाट घातलाय, फुलं मागवले आणि दोघे त्यांच्या खोलीत आहे. आणि जर त्यांची ही स्पेशल नाईट होऊ द्यायची नसेल तर फक्त तूच ते करू शकते. लावण्याला जबर धक्काच बसतो. लावण्या म्हणते, मी एकही सेकंद वाया न घालवता तेथे पोहोचते. ती गाडीत बसते आणि अर्णवच्या घरी यायला निघते. तर राजेश चांगलाच खुश होतो आणि विचार करतो, ए लावण्या लवकर ये आणि माझ्या इंदुरी जिलेबीला रूममधून बाहेर काढ, कारण ती फक्त माझी आहे आणि ऑल राईट्स रिझर्व, तिच्यावरचे सगळे हक्क हे फक्त माझेत, असा विचार राजेश करतो. थोड्या वेळानंतर मामी लावण्याची वाट पाहत असते. लावण्या तेथे पोहोचते. मामी विचारते, एवढा उशीर का झाला तुला यायला? लावण्या चिडून म्हणते, मी कारने आलीये, विमानाने नाही आले, ट्रॅफिक लागू शकतं ना मला. लावण्याला ती म्हणते, बस झालं, माझ्यावर राग नको काढू. तेवढ्यात तेथे राजेश येतो आणि म्हणतो, लावण्या तुला येथे पाहून मला खूप आनंद झालाय, तुझा फोकस क्लिअर आहे हे पाहून मला बरं वाटतंय. आता जा आणि अर्णवला बाहेर काढ, पण काय कारण देशील? लावण्या सांगते, उद्या इन्व्हेस्टरबरोबर मीटिंग आहे, मीटिंग खूप महत्त्वाची आहे आणि आता माझं अर्णवशी बोलणं नाही झालं ना तर करोडो रुपयांचं नुकसान होईल आपल्या कंपनीला. राजेश म्हणतो, एकदम परफेक्ट, जा आता आणि त्याला रूमच्या बाहेर काढ. त्यामुळे लावण्या ही लगेचच जाते आणि दरवाजा वाजवायला लागते.
तर राजेश आणि वल्लरी खूप खुश होतात. तर इकडे ईश्वरी ही स्टीम देण्याचं मशीन शोधत असते. ती अर्णवला म्हणते, अर्णव सर, स्टीम देण्याचं मशीन भेटलं ना, तुम्हाला स्टीम दिली की तुमचा आवाज परत येईल. अर्णव तिला जवळ बोलवतो आणि सांगतो, मला स्टीम देऊन काय फायदा नाहीये, कारण स्टीम देण्याचं मशीन मी आधीच फेकून दिलंय, ते खराब झालं होतं. ईश्वरी म्हणते, मग सर आता काय करायचं? अर्णव तिला गप्प बसवतो आणि म्हणतो, थांब, मी तुझ्या हातावर इशारा करतो. आणि तो ईश्वरीचा हात हातात घेतो आणि चक्क स्वतःच्या बोटाने त्या हातावर गिरवू लागतो. ईश्वरीला त्याला जे काही सांगायचं असतं तो आपल्या बोटाने करत असतो. तर ईश्वरीला मात्र गुदगुल्या होतात. ती हसू लागते आणि म्हणते, सर सोडा ना, सर तुम्ही हे काय करताय, सोडा ना सर. आणि त्याच वेळेस लावण्या ही चक्क ईश्वरी आणि अर्णवच्या बेडरूमच्या बाहेर येते आणि तिला हे आवाज ऐकू येतात. ईश्वरी म्हणत असते, सर हे काय करताय, सोडा ना सर, प्लीज सोडा सर. आणि लावण्याला हे ऐकून जबर धक्काच बसतो. तिला माहीत नसतं की आतमध्ये काय घडतंय. या दोघांची आज स्पेशल नाईट आहे आणि अर्णवने ईश्वरीला पकडलंय, त्या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे आणि ईश्वरी त्याला प्रेमाने सोडायला सांगते असंच लावण्याला वाटतं आणि तिचा चांगला जळफळाट होतो. अर्णव ईश्वरीचा हात जोरात झटकतो. ईश्वरी आ असं जोरात ओरडते. त्यामुळे लावण्याला आणखीनच मोठा धक्का बसतो. अर्णव तिला म्हणतो, हळू बोल ना, ओरडू नकोस. तर ईश्वरी विचारते, का हळू ओरडायचं, कळू द्या सगळ्यांना काय फरक पडतो. त्यामुळे लावण्या आणखीनच घाबरते. तिला खूप दुःख होतं. अर्णव आणि ईश्वरीची स्पेशल नाईट सुरू झालीये असंच तिला वाटतं. त्यानंतर अर्णव हा ईश्वरीला इशारा करत असतो, पण लावण्याला हे सगळं सहन होत नाही. या दोघांची स्पेशल नाईट होऊ द्यायची नाही असं ती ठरवते आणि जोर जोरात दार वाजवते. अर्णव दार उघड, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. अर्णव आणि ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. यावेळेस लावण्या कशी आली हाच प्रश्न त्यांना पडतो. ईश्वरी विचारते, आता काय करायचं, लावण्या मॅडम आल्या आहेत. तर इकडे राजेश मात्र चांगलाच खुश होतो की आता लावण्या नक्कीच अर्णवला रूम बाहेर काढेल आणि अर्णव ईश्वरीची स्पेशल नाईट होणार नाही. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला सांगतो, मला त्या लावण्याशी नाही बोलायचंय, तिला कटवून लाव. ईश्वरी दार उघडते. लावण्या म्हणते, अर्णव कुठे, मला त्याच्याशी महत्वाचं बोलायचंय. पण ईश्वरी लावण्याला रूममध्ये येऊच देत नाही. ती दरवाजा अडून उभी राहते. लावण्या विचारते, मला आतमध्ये जाऊ दे ना. ईश्वरी म्हणते, तुम्ही थांबा, आणि ती दरवाजा लावून घेते. लावण्याला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी ही त्याला विचारते, अर्णव सर काय करायचंय? अर्णव इशारा करतो, तिला कटव, मला तिच्याशी नाही बोलायचंय. ईश्वरी पुन्हा दार उघडते आणि म्हणते, अर्णव सरांना तुम्हाला नाही भेटता येणार, त्यांना बोलताही नाही येणार.
लावण्या चिडून म्हणते, काय अर्थ आहे तुझा, त्याला मला का नाही भेटता येणार, का नाही बोलता येणार, मला महत्वाचं बोलायचंय. पण ईश्वरी तिला काही सांगतच नाही आणि म्हणते, तुम्हाला कळत नाही का, आम्हाला डिस्टर्ब करू नका, त्यांना तुम्हाला नाही भेटता यायचं. असं म्हणून ईश्वरी ही पुन्हा एकदा लावण्याच्या तोंडावर दात बंद करून घेते. त्यामुळे लावण्याला मोठा धक्काच बसतो. ती पुन्हा एकदा दरवाजा वाजवते. ईश्वरी अर्णवला विचारायचे, आता काय करायचं? अर्णव म्हणतो, हाकलून लाव तिला, मला तिच्याशी नाही बोलायचंय. ईश्वरी पुन्हा दरवाजा उघडते आणि म्हणते, लावण्या मॅडम, अर्णव सरांना तुमच्याशी नाही बोलायचंय, ते नाहीयेत कम्फर्टेबल. आणि ती पुन्हा दरवाजा लावते. लावण्याचा नाईलाज होतो, ती रडू लागते आणि खाली येते. तेव्हा राजेश आणि मामी तिला विचारतात, काय झालं? लावण्या रडत असते आणि म्हणते, तिने माझा खूप मोठा अपमान केलाय, त्यांच्या खोलीमधून चित्रविचित्र आवाज येत आहे, मला हे सहन होणार नाहीये. राजेश आणि मामीला मोठा धक्काच बसतो. लावण्या रडू लागते. तेवढ्यात अंजली आणि मामा तेथे येतात. अंजली विचारते, लावण्या काय झालंय, का रडतेस तू? मामी सांगते, तिला ऑफिसचं महत्वाचं काम होतं, अर्णवला ती भेटायला आली होती, पण त्या ईश्वरीने तिला अर्णवला भेटूच दिलं नाही. अंजली ही लावण्याला समजवण्याचा प्रयत्न करते. लावण्या चिडून म्हणते, मला कुणी काही समजू नका, मी काही लहान मुलगी नाहीये, मला सगळं समजतं. आणि ती तेथून निघून जाते. मामा म्हणतो, मी लहान मुलगी नाहीये असं म्हणते आणि लहान मुलीसारखीच वागते. मामी चिडून म्हणते, तुम्ही एकही संधी सोडू नका त्या लावण्याला बोलण्याची, तिला असंच घालून पाडून बोलत जा. तर अंजली राजेशला सांगते, मला असं वाटतं आपण अर्णव आणि ईश्वरीला आता डिस्टर्ब करायला नकोय. राजेश म्हणतो, हो खरंय, आपण त्यांना नको डिस्टर्ब करायला. पण राजेशचा मात्र खूप जळफळाट होत असतो. आपला लावण्याचा प्लॅन सुद्धा फ्लॉप झाला म्हणून तो खूप चिडतो. इकडे अर्णव हा ईश्वरीला इशारे करत असतो आणि ईश्वरीला सगळे तिचे इशारे समजत असतात. त्यामुळे अर्णव तिला इशारा करतो की तुला माझे सगळे इशारे समजताय. ईश्वरी खूप खुश होते आणि म्हणते, शेवटी मी तुमची बायको आहे ना, मग तुमचे सगळे इशारे मला समजणारच. अर्णवला खूप आनंद होतो आणि तो ईश्वरीला इशाऱ्यात म्हणतो, पण तू तर असं म्हणतेस ना की तू मला नवरा मानत नाही. ईश्वरी लाजते आणि म्हणते, तुम्ही एकदा बरे व्हा, तुम्हाला बोलता आलं का मग आपण ठरवूया काय करायचं, मी तुम्हाला नवरा मानते की नाही मानते. आणि ती दुसरीकडे पाहते, खूप लाजते. अर्णव सुद्धा चांगलाच खुश झालेला असतो. हे दोघे एकमेकांकडेच पाहत असतात. दोघांना या संधीचा खूप फायदा झालेला असतो. अर्णवची वाचा गेलेली असते, पण अर्णव जे काही इशारे करतो ते सगळे ईश्वरीला समजत असतात. ईश्वरीला काही बोलण्याची गरजच पडत नाही. अर्णव जे काही इशारे करतो ते ईश्वरीला समजत असतात. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर मला एक आयडिया आली, मी तुमच्यासाठी गरमागरम हळदीचं दूध आणते, तुम्हाला मग बरं वाटेल. तुम्हाला हळदीची तर ॲलर्जी नाहीये ना? अर्णव नाही म्हणतो. ईश्वरी जाऊ लागते तर अर्णव तिचा हात पकडतो. ईश्वरी खूप खुश होते आणि म्हणते, काय सर सोडा ना. तर अर्णव म्हणतो, तुझा हात नाही पकडलाय, सगळ्यांना कळू देऊ नको, गपचूप दूध आण.
ईश्वरी म्हणते, हो कळतंय मला तेवढं, फिकर नॉट. आणि ईश्वरी ही दूध आणायला खाली येते. तर खाली बसून सगळे मस्तपैकी कॉफी पित असतात. राजेशचा मात्र चांगलाच जळफळाट होत असतो. अंजली म्हणते, आपण आपल्या क्यूट कपलला हनीमूनला पाठवूया, मामाला ही आयडिया आवडते. तर राजेश म्हणतो, कशाला, अर्णवकडे एवढा वेळ आहे का, सगळ्यांना हे पटतं. तेवढ्यात ईश्वरी खाली येते. सगळेजण खालीच बसलेत, कोणाला काही कळायला नको असा विचार करून ईश्वरी किचनमध्ये येते. अंजली तिला पाहते आणि विचारते, काय झालं ईश्वरी, काही हवंय का तुला? तर ईश्वरी सांगते, थंडी खूप वाढली आहे ना, अर्णव सरांसाठी गरमागरम हळदीचं दूध घेऊन मी चालली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो. राजेशचा तर चांगलाच जळफळाट होतो. मामी आणि अंजली हे चक्क तिला चिडू लागतात. हम्म, मस्त हळदीचं गरमागरम दूध, स्टॅमिना सुद्धा वाढतो, इम्युनिटी सुद्धा वाढते. त्यामुळे राजेश आणखीनच चिडतो. तर अंजली फिदी फिदी हसू लागते आणि म्हणते, खरंय खरंय, जा घेऊन. ईश्वरी विचारते, काय झालं तुम्हाला हसायला? सगळे म्हणतात, काय नाही काय नाही, तू जा अर्णवसाठी दूध घेऊन. ईश्वरी अर्णवसाठी दूध घेऊन जाते. मामा सांगतो, अंजली तुला कळतंय ना, दुधामध्ये साखर विरघळायला लागली. अंजली खुश होते. तर मामी चिडून म्हणते, बस झाला तुमचा फालतूपणा. तर मामा सांगतो, मी सुद्धा हळदीचं दूध आधी खूप प्यायचो, काय वल्लरी. वल्लरी त्याच्यावर आणखीनच चिडते. तर राजेशचा मात्र चांगलाच जळफळाट होत असतो. मामा राजेशला विचारतो, काय जावई बापू, दोघांचा संसार सुखाचा होतोय असं तुम्हालाही वाटतंय ना? राजेश होकारार्थी मान डोलवतो, पण मनातल्या मनात विचार करतो, या सगळ्याचा मला खूप त्रास होतोय आणि याच्या कित्येक पटीने जास्त त्रास मी या दोघांना देणार आहे, मी या दोघांना सोडणार नाहीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णवची वाचा अजून आलेली नसेल आणि तो इशाऱ्यानेच सगळं काही ईश्वरीला सांगत असेल. ईश्वरीला सुद्धा त्याचे इशारे समजणार आणि इशारे इशारे में हे दोघं एकमेकांशी मनातलं सगळं काही बोलणार, खूप खुश होतील. त्यांचा हा रोमॅन्टिक सीन पाहताना तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल. तर इकडे राजेश विचार करणार की आता खूप झालं, हे आता मला सहन होत नाहीये, आता मी माझा हुकमाचा एक्का बाहेर काढणार आणि या दोघांना या रूम बाहेर काढणार. या दोघांचं जे गोड गोड नातं सुरू आहे ना त्यामध्ये मी कडवटपणा आणणार. म्हणजे राजेशने आता आपला पुढचा प्लॅन तयार केलाय. मग नेमकं तो करणार तरी काय हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका तुही रे.